बागलाण तालुक्यातील अंतापूर गावात श्री क्षेत्र दावल मलिक बाबा देवस्थानला जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली असून यामुळे भाविकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. विशेषतः डोंगरावर चढताना आणि उतरताना रस्ता अत्यंत धोकादायक असून संरक्षण कठड्यांचीही कमतरता आहे. या समस्येवर तातडीने लक्ष घालून रस्ता सुरक्षित करावा अशी मागणी भाविक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. श्री जयेश घुगे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय यांच्याकडे या संदर्भात तक्रार केली होती. मात्र ही तक्रार अंतापूर ग्रामपंचायतीकडे सोपवण्यात आली. त्यानंतर संबंधित विभागाने हा भाग वन विभागाच्या अधिपत्याखाली असल्याचे सांगत रस्ता मंजुरीसाठी त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवला आहे. परंतु वन विभाग या रस्त्याच्या विकासासाठी टाळाटाळ करीत आहे, असे घुगे यांचे म्हणणे आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले स्थान दावल मलिक बाबा दर्गा हे हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानले जाते. या ठिकाणी दर गुरुवारी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण श्रद्धेने डोंगर चढत असतात. परंतु सध्याच्या रस्त्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्याची रस्त्याची स्थिती चिंताजनक आहे. सध्याचा रस्ता अरुंद आणि खडकाळ आहे. डोंगराच्या कडेला कोणत्याही प्रकारची संरक्षण कठडे नाहीत. यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. विशेषतः उतरताना भाविकांना जीव मुठीत धरून खाली यावे लागते. या मार्गावर कोणत्याही प्रकारचा सुरक्षित रस्ता उपलब्ध नाही, त्यामुळे भाविकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. पर्यटन आणि तीर्थक्षेत्राच्या दर्जाची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. या ठिकाणाला पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्र म्हणून विकसित करून योग्य रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी जयेश घुगे यांनी केली आहे. ग्रामीण भागातील मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांकडे आतापर्यंत दुर्लक्ष केले गेले आहे, असेही त्यांनी निदर्शनास आणून दिले आहे. रस्त्याच्या विकासासोबतच पार्किंग आणि पाणी, आरोग्य आणि वैद्यकीय सुविधाही तातडीने उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी देखील त्यांनी केली. लहान मुले, महिला आणि वयोवृद्ध भाविक सुरक्षित आणि आनंदाने दर्शन घेऊन परत यावेत यासाठी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. या ठिकाणाला तीर्थक्षेत्राचा दर्जा दिल्यास विकास आराखडा तयार करून आवश्यक सुविधा पुरवणे सोपे होईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. संरक्षण करून तातडीने काम सुरू करा अशी मागणी त्यांनी केली. याबाबत सरकारने तातडीने लक्ष घालून डोंगरावर चढताना आणि उतरताना रस्त्याचे सर्वेक्षण करावे, तसेच धोकादायक असलेल्या वळणांवर लक्ष केंद्रित करून रस्ता सुरक्षित करावा अशी मागणी घुगे यांनी केली आहे. लवकरात लवकर रस्त्याचे बा बांधकाम झाल्यास भाविकांना होणारा त्रास कमी होईल आणि कोणताही अपघात होणार नाही, अपघात टळतील असे त्यांनी यावेळी म्हटले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.